जुन्नर तालुक्यातील पिंपळवंडी येथील भटकळवाडी येथील जालिंदर बबन लेंडे यांच्या विहिरीमध्ये २ बिबटे पडल्याचे ऊस तोडणी कामगारांना आढळले. यावेळी माजी ग्रामपंचायत सदस्य नितीन लेंडे संबंधित वन खाते अधिकाऱ्यांना व पोलीस स्टेशनला तत्काळ कळवले. यावेळी आळे, बोरी, नारायणगाव वन खात्याचे अधिकारी खट्टे, भालेराव, खरगे यांनी तत्काळ घटनास्थळी भेट दिली असून रेस्क्यू ऑपरेशन टीमचे डॉक्टर अजय देशमुख, ओतूर वन विभागाचे येले साहेब व वर्ल्ड लाईफचे अधिकारी यांनी सहभाग नोंदवून बिबट्याची सुटका केली. या रेस्क्यू ऑपरेशनचा आढावा घेतला आहे आमचे जुन्नरचे ब्युरो चीफ अशोक कोरडे यांनी. पाहुयात.
माजी ग्रामपंचायत सदस्य पिंपळवंडी. आज सकाळी यूट्यूब कारखान्याचे ऊस कामगार इकडे संडासला आले आणि त्यांनी विहिरीत दोन बिबटे पडलेले बघितले व त्यांनी येऊन लगेच माहिती दिली. तिथं आम्ही फॉरेस्ट ऑफिसरांना फोन केले, पोलीस स्टेशनला फोन केला, म्हणजे पत्रकार विजय चाळक यांनाही फोन केला. आता ते काढण्यासाठी पिंजरे घेऊन येत आहेत इथे.
हां हां.
या ठिकाणी अजून जे अधिकारी आलेत आता ते कुठले अधिकारी आहेत आता?
ते नारायणगावला फोन केले होते आम्ही.
नारायणगावचे.
आळ्याला फोन केले, आळ्याला काही फोन उचलले नाहीत.
हं.
मी नारायणगावला फोन केला, इकडं बोरीला भालेराव म्हणून त्यांना फोन केला. ते लोक येत आहेत, आले तिथं आता पिंजरा येऊन मग काढतील ते बाहेर.
आज सकाळी आम्हाला जेव्हा कळालं की भटकळवाडी येथे विहिरीत दोन बिबटे पडलेले आहे, वनपरिक्षेत्र अधिकारी येळे साहेबांनी जेव्हा माहिती कळवली, त्वरित आमची टीम, वनविभागाची टीम घटनास्थळी दाखल झाली. सोबतच माणिकडोह बिबट निवारा केंद्राची टीम पण सोबत इथे आली. येतानाच दोन पिंजरे आम्ही सोबत आणले आणि इथे आल्यानंतर बघितलं तर विचित्र परिस्थितीमध्ये तो अडकलेला बिबट्या होता. दोन्ही बिबटे पडलेले होते, पण सुदैवानं पाणी कमी होतं विहिरीत, त्यामुळे आम्हाला हा रेस्क्यू करायला सोपं पडला. तसंच ग्रामस्थांचं खूप चांगला इथं सहभाग आणि त्यांची मदत मिळाली, जेणेकरून पिंजरा आतमध्ये सोडायचा आहे, बाहेर काढायचा आहे बिबट्याला. आणि एक पहिला पिंजरा आतमध्ये सोडायचा, आतमध्ये बिबट्या आल्यानंतर तो बाहेर आला, नंतर परत तो पाठवला, दुसरा पिंजरा सोडला. या प्रकारचं जे जरा लॉंग ऑपरेशन होतं, एक आपण ट्रिकी ऑपरेशन म्हणू याला, असं होतं. ते ग्रामस्थांच्या मदतीने, वन विभागाच्या मदतीने व NGOच्या मदतीने जर हे तिघं येऊन जेव्हा एकत्र काम करतात, कशा प्रकारे श्रेणी 1 मधला प्राणी वाचतो हे एक चांगलं उदाहरण आहे. तर मी या भटकळ गावाच्या ग्रामस्थांना अभिनंदन करतो, भटकळवाडी ग्रामस्थांचे अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद मानतो. Thank you, धन्यवाद.
इले साहेब, काय सांगाल या संदर्भात? ही जात नरमादी होती आणि कशाच्या निमित्ताने ह्या ठिकाणी वास्तव्यात आली किंवा ह्या विहिरीत पडली गेली?
आता प्रथमदृष्ट्या तर त्यांनी आपल्याला नरमादीच वाटत आहे, परंतु आता त्याचं ज्यावेळेस आपण फिटनेस करू त्यानंतर एक्झॅक्टली आपल्याला कळेल. परंतु कसं आहे, लोकांनी आपल्याला वेळेत माहिती दिल्यामुळं हे रेस्क्यू ऑपरेशन खूप लवकर आपल्याला सक्सेस करणं शक्य झालं. आणि डॉक्टरांचंही मदत, जसं जुन्नर वन विभागाचे वन परिक्षेत्र अधिकारी अजित शिंदे पण आले सोबत, त्यांची पण टीम आपल्याला मदत केली. लोकांना मी एवढंच आवाहन करेल की जसं आज लोकांनी सहकार्य केलं आहे तसंच प्रत्येक रेस्क्यू ऑपरेशनच्या वेळेस पण सहकार्य करावं. आणि जर असं कुठं बिबटचा अधिवास असेल किंवा असं कुठं वाटत असेल तर लोकांनी वन विभागाशी संपर्क करावा, जेणेकरून त्यावरती कारवाई किंवा उपाय करणं आपल्याला शक्य होईल.